hello friends, मी सुवर्णा Vira fashion designer या चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज हे व्हिडिओमध्ये बोट नेकची छान अशी डिझाईन आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर ह्या डिझाईनसाठी आपल्याला एक इंच अंतर हे एक्स्ट्राचं घ्यावं लागतं. तर त्याच्यासाठी मी तयार उंची आहे साडेतेरा तेरा इंच, तर मी पंधरा इंच इतकी पूर्ण उंची कटिंग करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर शोल्डर मुंडा साडेसात इंचावर घेतलेला आहे आणि मुंडा मी पाऊण इंच आतमध्ये डाऊन करून घेतलेला आहे. तर डाऊन हे कंपल्सरी आपल्याला प्रत्येक साईजसाठी करायचं आहे. त्याच्यानंतर शोल्डर उतार अर्धा इंचावर द्यायचा आहे आपल्याला, तरी हे सुद्धा आपल्याला कंपल्सरी करायचं आहे. आणि ब्लाऊजचं मेजरमेंट हे स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर छाती आहे एकोणतीस इंच, तर सव्वा सात इंचावर एक खूण करून घेतली आणि त्याच्यामध्ये मी पाऊण इंच इतकं लुजिंग देऊन देऊन घेतलेली आहे. आणि त्याच्यापुढे मी शिलाई मार्जिन दीड किंवा दोन इंच आपल्याला आपल्या आवडीनुसार ॲड करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे आणि एक इंच टक्ससाठी आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी शिलाई मार्जिनची अशा पद्धतीने खूण करून घेतली आणि त्याच्यानंतर मी मागचा गळा मी हा मोजून घेत आहे. तर मी दोघंही बाजूंनी चार चार इंचाचा गळा घेतलेला आहे. तर हा इंच साडेतीन, चार किंवा साडेचार असाच घ्यायचा आहे आपल्याला. तर मी हा चार इंचाचा गळा घेतला आणि ते अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घेतलं. त्याच्यानंतर इथं सव्वा इंचावर आपल्याला एक पॉईंट देऊन डाऊन केलेल्या मुंढ्याच्या पासून आपल्या तर डाऊन केलेल्या मुंड्यापासून अशा पद्धतीने मुंड्याचा शेप देऊन घेतला आणि खाली मी दोन पॉईंट आणि त्याच्यानंतर मुंडा आपल्याला खाली दोन पॉईंट इतका डाऊन करून घ्यायचा आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला खाली दोन इंचावर अशा पद्धतीने दोन रेषा ओढून घ्यायच्या आहेत, दोन इंच. आणि त्याच्यानंतर खाली आपल्याला अडीच इंच इतकं अंतर सोडून द्यायचं आहे. तर मी अडीच इंचाच्या दोन खुणा करून घेत आहे. खाली मी अडीच इंच सोडून आणि आतील सर्व भागाला मी अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर मी रुंदी चार इंच इतकी घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या कोण्यापासून अशा पद्धतीने पट्टीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर मग तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने रेष ओढून घेतली आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या पॉईंटपासून अडीच अडीच इंचावरती अशा पद्धतीने खुणा करून घ्यायच्या आहेत. तर ह्या खुणा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर मी अडीच इंचावर केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर त्यांच्या खाली आपल्याला परत अर्धा इंचावर अशा पद्धतीने खुणा करून घ्यायच्या आहेत. म्हणजे अडीच इंचाचा मध्य सेंटर आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला जिथं गोल आकार द्यायचा आहे तर त्याच्यासाठी मी हे अजून एक रेष ओढून घेतली अर्धा इंचावर आणि अडीच इंचाचा मध्य सेंटर काढून आपल्याला त्या मध्यबरोबर अशा पद्धतीने खुणा करून घ्यायच्या आहेत आणि तिथं आपल्याला बरोबर गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर त्याच्यानंतर मी अशा पद्धतीने बरोबर अर्धा इंच वरती अशा पद्धतीने वाढवून घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीने बरोबर गोल आकार हा देऊन घेत आहे. तर मी अशा पद्धतीने बरोबर गोल आकार हा देऊन घेतला आणि त्याच्यानंतर आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. तर ह्या डिझाईनसाठी आपल्याला एक इंच इतकं अंतर एक्स्ट्रा घ्यायचं आहे. जर आपण शिलाई मार्जिन केव्हाही जर चौदाची तयार उंची असेल तर आपण पंधरा घेत असतो, तर आपल्याला इथं सोळा घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर मी अशा पद्धतीने कटिंग करून घेत आहे आणि नंतर गळ्याजवळही मी अशा पद्धतीने आकार देऊन फ्रेंच कर्व वापरून आणि कटिंग करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा अस्तर ब्लाऊज पीसवरती बरोबर ठेवून घ्यायचा आहे. तर त्याच्या आधी अस्तर आपल्याला बरोबर अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर गोल आकार बरोबर हळूवारपणे आपल्याला कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी अगदी हळूवारपणे अस्तरवरती कटिंग करून घेतली आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पॅटर्न बरोबर ब्लाऊज पीसवरती ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. इथं मध्ये आपल्याला कट मारून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे ब्लाऊज पीसवरती अशा पद्धतीने ठेवून आणि बरोबर कटिंग करून घ्यायची आहे. तर ब्लाऊज पीसवरती कटिंग करत असताना आपल्याला थोडा एक्स्ट्रा भाग हा ठेवायचा आहे. नंतर शिलाई झाल्यानंतर एक्स्ट्राची भागाची आपल्याला कटिंग करता येते. तर खालची बाजू मी बाजूला ठेवत आहे. तर आधी आपल्याला हे दोघंही पॅटर्न वेगवेगळे करून घ्यायचे आहेत आणि समोरासमोर बरोबर ठेवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर ब्लाऊज पीससुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने वेगळा करून घ्यायचा आहे आणि समोरासमोर बरोबर ठेवून घ्यायचा आहे. आणि ते मी आधी बरोबर अशा पद्धतीने तयार करून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला पेपर कॅनव्हास वापरायचा आहे, म्हणजे आपण तयार केलेला गोल आकार हा छान पद्धतीने बाहेरच्या बाजूला निघेल याच्यासाठी आपल्याला पेपर कॅनव्हास वापरायचा आहे. तर इथं आपल्याला अस्तर पलटवून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला ब्लाऊज पीस हा उलटा ठेवायचा आहे आणि तो अशा पद्धतीने आपण आधी चेक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग इथं मी पिना लावून ॲडजस्ट करून घेत आहे. इथं आपल्याला आधी पेपर कॅनव्हास ठेवायचा आहे आणि ब्लाऊज पीस हा उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला अस्तर हा पलटवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला त्याच्यावरती अशा पद्धतीने शिलाई मार्जिन सोडत शिलाई करून घ्यायची आहे. तर गोल आकार आहे तिथं आपल्याला अगदी हळूवारपणे शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजेच ब्लाऊजचा गोल आकार हा चुकायला नको. तर हळूवारपणे मी अशा पद्धतीने बरोबर शिलाई करून घेतलेली आहे. इथं झाल्यानंतर आपल्याला गळ्याकडच्या बाजूला सुद्धा शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजेच गळ्याला आपल्याला नंतर पायपिंग किंवा प-, पायपिंगची पट्टी लावायची गरज राहणार नाही आणि अस्तर पलटवण्या पलटवल्यानंतर गळ्याची सुद्धा छान फिनिशिंग सोबत बाहेर पलटवला जाईल. तर मी गळ्याला सुद्धा शिलाई करून घेतली आणि सर्व यस्ट्राच्या भागाची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. यस्ट्राच्या भागाची कटिंग झाल्यानंतर आपल्याला गळ्याला आणि इथं सर्व बाजूंनी कट मारून घ्यायचे आहेत. तर महत्त्वाची गोष्ट, जिथं आपण गोल आकार आहे तर ह्या कोण्यांना बरोबर सरळ रेषेत आधी कट मारून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग सर्व गोल आकार आहे तिथं दोन दोन किंवा तीन चार असे आपल्या पद्धतीनुसार आपण ते कट मारून घ्यायचे आहेत. म्हणजे जेव्हा आपण अस्तर पलटवतो तर कट केल्यामुळे तर पलटवायला अगदी सोपं जातं आणि छान फिनिशिंग सोबत आकार हा बाहेर येतो इथं. आणि परत गळ्याच्या जागेवर सुद्धा कट मारून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला अस्तर हा अशा पद्धतीने पलटवून घ्यायचा आहे. तर जिथं गोल आकार आहे तिथं बरोबर हाताने छान चेक करून आणि आकार हे बाहेर काढून घ्यायचे आहेत. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला इथं वरच्या बाजूला एक अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई आपल्याला आता नुसता गोल आकार आहे तिथंच नाही तर पूर्ण पॅटर्नवरती आपल्याला सर्व बाजूंनी ही शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी अगदी हळूवारपणे थोडं थोडं पकडत शिलाई करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी गळ्याला सुद्धा लगेचच शिलाई करून घेत आहे. तर शिलाई करत असताना अस्तर हा आपल्याला बरोबर हाताने छान प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे कुठे चुन्या वगैरे येणार नाही. आणि त्याच्यानंतर मग राहिलेल्या भागाला सुद्धा आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राच्या भागाची आपल्याला कटिंग करून टाकायची आहे. तर ह्याच पद्धतीने दुसराही भाग आपल्याला बरोबर अशाच पद्धतीने पेपर कॅनव्हास ठेवून आणि अस्तर पलटवण्यासाठी बरोबर आधी चेक करून घ्यायचं आहे आणि दुसराही भाग आपल्याला लगेचच अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. तर मी तो तयार करून घेतलेला आहे.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी दोघंही भाग हे तयार करून घेतले आणि त्याच्यानंतर मग आपल्याला मागच्या साईडला तयार करून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला तयार केलेल्या बॉक्समध्ये पानगळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर तो आपल्याला बरोबर अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला त्याची कटिंग करून घ्यायची आहे. जर तुम्हाला आकार हा परफेक्ट येत नसेल तर तुम्ही इथंसुद्धा पेपर कॅनव्हास वापरला तरीही चालेल, पण इथं मी पेपर कॅनव्हास वापरत नाही आहे. इथंसुद्धा आपल्याला गळ्यावरती शिलाई करून आणि अस्तर हा पलटवून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी ब्लाऊज पीसवरती आपल्याला अस्तर हा उलट्या बाजूने ठेवायचा आहे आणि पिना वगैरे लावून बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर गळ्याभोवती आपल्याला हळूवारपणे शिलाई करून घ्यायची आहे. तर मी अगदी हळूवारपणे इथं शिलाई करून घेत आहे. तर त्याच्यानंतर दुसऱ्याही बाजूला बघ आपल्याला बरोबर अस्तर हा खालच्या बाजूचा ब्लाऊज पीस अशा पद्धतीने चेक करून आणि मग आपल्याला ती शिलाई करून घ्यायची आहे. गळ्याभोवती शिलाई झाल्यानंतर आपल्याला गळ्याचा भाग हा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. गळ्याचा भाग कटिंग करून नंतर आपल्याला तिथं थोडे बारीक कट मारून घ्यायचे आहेत. तर कट मारत असताना केव्हाही कोने हे पहिल्यांदा मारून घ्यायचे आहेत. तर मी पानगळ्याचा कोना हा आधी सरळ रेषेत कट करून घेत आहे आणि नंतर मग आपल्याला पूर्ण गळ्याला कट मारून घ्यायचे आहेत. पूर्ण गळ्याला कट मार मारून झाल्यानंतर आपल्याला अस्तर हा पलटवून घ्यायचा आहे आणि बरोबर हाताने छान प्रेस करून घ्यायचा आहे. नंतर मी गळ्याला अशा पद्धतीने शिलाई करून घेत आहे. तर शिलाई करत असताना केव्हाही आपल्याला अस्तरवरती एक हात ठेवायचा आहे. दुसऱ्याही बाजूला आपल्याला सेम त्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला सर्व बाजूंनी सुद्धा अस्तरवरती शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर राहिलेल्या अस्तरवरती इथं गोल आकार आहे, परंतु आपल्याला तिथं सरळ रेषेत शिलाई करून घ्यायची आहे, कारण हा भाग खालच्या बाजूला जा. त्याच्यानंतर इथं आपल्याला मागच्या साईडला दोघही बाजूंचे टक्स देऊन आणि कमरपट्टी जोडायची आहे. तर त्याच्यासाठी मी इथं सुद्धा अशा पद्धतीने सरळ रेषेत शिलाई करून घेत आहे आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला सरळ रेषेत शिलाई करून घ्यायची आहे.
आणि त्याच्यानंतर एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून आपल्याला कमरपट्टी मागच्या साईडला दोघंही टक्स देऊन आणि कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. तर मी इथं टक्स देऊन घेतलेले आहेत. गळ्याचा तयार केलेला भाग अशा पद्धतीने आपल्याला चौकोनी कापून घ्यायचा आहे आणि ब्लाऊज पीसवरती ठेवून आणि त्याला सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने शिलाई करून आपल्याला लगेच एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून आणि आतला भाग हा बाहेर आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि ही पट्टी आपल्याला तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे, तर ती कशा पद्धतीने ॲडजस्ट करायची. तर मी ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे आणि पट्टीच्या साहाय्याने बरोबर चौकोन बाहेर अशा पद्धतीने आकार करून घेत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ही फोल्ड करून घ्यायची आहे. तर शिलाई भा झालेला भाग हा मी आत फोल्ड केला आणि दुसरा भाग मी वरती फोल्ड केला आणि त्याच्यानंतर मी दोघंही बाजूंना अशा पद्धतीने दोन शिलाया मारून घेत आहे. अशा पद्धतीने शिलाई झाल्यानंतर तो आतला भाग आपल्याला बाहेरच्या बाजूला काढून घ्यायचा आहे आणि हा आपल्याला कुठे ॲडजस्ट करायचा आहे, तर हा भाग आपल्याला वरच्या बाजूला गळ्याच्या बाजूला इथं ॲडजस्ट करायचा आहे. तर असं केल्यामुळे आपला भाग ब्लाऊजचा ब-, वरच्या साईडचा भाग हा वाढणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला इथं मुंडासुद्धा नंतर कमी करावा लागणार आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा पूर्ण ब्लाऊज किंवा ब्लाऊजचा फ्रंट साईड आपण टिच करणार तेव्हा आपल्याला इथं मुंडा थोडासा कटिंग करावा लागणार आहे. आणि जर कटिंग नाही केला तर ब्लाऊजला मागे चुन्या येतील, तर याच्यासाठी ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे. तर मी ही अशा पद्धतीने जोडून घेतली आणि त्याच्यानंतर मी तर त्याच्यानंतर मी अशा पद्धतीने तयार पायपिंग आणि लेस घेतलेली आहे आणि ती एकमेकावरती ठेवून आणि त्याच्यावर शिलाई करून घ्यायची आहे. परंतु तयार झालेल्या लेसला खालच्या बाजूला आपल्याला कट मारून घ्यायचे आहे. तर ते कशा पद्धतीने हे मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत आणि मी लेस आणि पायपिंग ही अशा पद्धतीने शिलाई करून घेत आहे. तर ती आपल्याला जितकी लागत असेल तितकी आपण ती तयार करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मी अशा पद्धतीने लेस लावून घेत आहे. तर पायपिंग ही कोणत्या बाजूला ठेवायची ही आपल्या आवडीनुसार ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने मी ही लेस लावून घेत आहे.
जर तुम्हाला तयार पायपिंग किंवा दुसरी पायपिंग लावायची नसेल तरीही चालेल, पण आपल्या आवडीनुसार लावून घ्यायची आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला लेस लावून झाल्यानंतर ही डबल शिलाई करून घ्यायची आहे. पानगळ्याचा आकार चुकायला नको म्हणून तिथं आपल्याला लेसला थोडी चुनी देऊन द्यायची आहे आणि मग लेस लावून घ्यायची आहे. तर लेसला नंतर डबल शिलाई करून घ्यायची. खूप छान असा गळ्याला लुक आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघू शकता गळा खूप छान दिसत आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा भाग असा जोडायचा आहे, तर तो परफेक्ट ॲडजस्ट करून आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत. कुठे जोडायचा आहे तर बघू शकता आतमध्ये जी पट्टी लावली तर त्याच्यामुळे वरचा भाग हा थोडा एक्स्ट्रा झालेला आहे, तर तो आपल्याला नंतर कटिंग करून घ्यायचा आहे आणि मुंड्याचा आकार हा नंतर देऊन आणि बरोबर त्याची कटिंग करून घ्यायची. त्याच्यानंतर लेस तयार झालेली लेस गोल आकारावरती आपल्याला बरोबर अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. तर इथं गोल आकार असल्यामुळे आपल्याला लेस ही अगदी हळूवारपणे लावायची आहे, म्हणजे गोलाचा आकार हा बरोबर यायला पाहिजे. तर इथं तुम्ही साधी छोटी लेससुद्धा लावू शकता आणि इथं तुम्हाला जर लटकन लावायचे असतील तर ते ते सुद्धा तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने अगदी हळूवारपणे मी लेस लावून घेतलेली आहे. नंतर आपल्याला गळ्याच्या बाजूला सुद्धा लेस लावून घ्यायची आहे आणि मी ती लेस तर त्याच्यानंतर मी त्याच पद्धतीने दुसऱ्याही बाजूला लेस लावून घेतलेली आहे आणि तिच्यावरती सुद्धा मी डबल शिलाई करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर जिथं आपण खुणा करून घेतलेल्या आहेत तर तिथं आपल्याला बरोबर ते ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. मध्ये सेंटर हा बरोबर चेक करून घ्यायचा आहे आणि पिनांनी आपल्याला ॲडजस्ट करून आणि त्याच्यावरती बरोबर शिलाई करून घ्यायची आहे. तर खालचा भाग आपण सरळ शिलाई केलेला आहे आणि इथं शिलाई केल्यामुळे आणि कटिंग केल्यामुळे आपण एक्स्ट्रा एक इंच हा एक्स्ट्रा कटिंग केलेला होता, तर मागचा आणि पुढचा भाग कमी जास्त होणार नाही. तर याच्यासाठी आधीच आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे या डिझाईनसाठी. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. खालचा भाग जोडत असताना इथं आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून शिलाई उसवणार नाही ही काळजी घेत आपल्याला शिलाई करायची आहे. आणि खालचा भाग चेक करत आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि डबल शिलाई ही करून घ्यायची आहे. महत्त्वाची गोष्ट अशी की मुंडा आपण कटिंग केलेला आहे आणि मध्ये सें वरच्या भागाला आपण एक इंचाची पट्टी लावलेली आहे, त्याच्यामुळे मुंड्या काखेमध्ये चुन्या घोळ येणार नाही ही काळजी घेण्यासाठी आपल्याला मुंड्याकडील भाग हा नंतर शिलाई झा ब्लाऊजची पुढची साईड आपण जेव्हा जोडत असणार तर तेव्हा तिथं आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे काखेत चुन्या येणार नाही. तर अशा पद्धतीने अगदी छान आणि सोप्या पद्धतीत मी बोट नेक ब्लाऊजची ही डिझाईन तयार करून घेतलेली आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच असे नवनवीन येणारे व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि ब्लाऊजची डिझाईन ही तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. मुंड्याचा भाग मी तुम्हाला दाखवलेला आहे, तर तो तिथं आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे.